भावांनो, सद्गुरू बाळूमामांचं चरित्र महाराष्ट्रातल्या घराघरात पोहोचवणारी मालिका म्हणजे balumama navan chanbhal या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतलेला आहे आणि या मालिकेने जवळजवळ अठराशे अठ्ठेचाळीस भाग करून ही मालिका आता संपलेली आहे. तर सर्वप्रथम मी ह्या balumama navan chanbhal जे संपूर्ण टीम असेल किंवा दिग्दर्शक असतील संतोष आयतीचं, त्यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी हे चरित्र संपूर्ण महाराष्ट्रासमोर दाखवलं आणि त्या माध्यमातून बाळूमामांची जी आध्यात्मिक प्रवास असेल किंवा बाळूमामांच्या ज्या लीला असतील त्या त्या ह्या महाराष्ट्रासमोर जगासमोर जे व लहानपणीचे भूमिका केलेले समर्थ पाटील असतील किंवा मोठ्यापणी भूमिका केलेले सुमित पुसाळे असतील, सर्वांनीच खूप योगदान दिलं आहे बाळूमामांचे आध्यात्मिक प्रवास किंवा बाळूमामांचं जे चरित्र आहे ते लोकांसमोर ठेवण्यासाठी. तर तर संतोष आयती सर, तुम्ही तुम्ही मामांचं चरित्र लोकांसमोर मांडलं, जे आध्यात्मिक प्रवास लोकांसमोर दाखवला, त्या लीलाही अजूनही बाळूमामांच्या काय थांबणार नाहीत. बाळूमामांची लीला अशाच चालू राहणार आहेत. तर तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि जय बाळूमामा.